जुने आग्रा रोडवरील दुकानांना लागलेल्या भीषण आगीत लाखोंचे नुकसान. धुळे शहरातील मुख्य बाजारपेठ असलेल्या जुने आग्रा रोड परिसरात मंगळवारी सहा मे रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास अचानक लागलेल्या भीषण आगीत तीन ते चार दुकाने जळून खाक झाली. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. प्राप्त माहितीनुसार आग मुख्यतः बॅग विक्री करणाऱ्या दुकानात शॉर्ट सर्किटमुळे लागली असून काही क्षणातच आगीने रौद्ररूप धारण करून शेजारच्या आणखी तीन ते चार दुकानांनाही आपल्या विळख्यात घेतले. या आगीत दुकानांमधील मोठ्या प्रमाणात माल जळून खाक झाला असून लाखो रुपयांचे आर्थिक नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन विभागाचे जवान तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी अथक प्रयत्न करून आग आटोक्यात आणली. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. दुकानदारांच्या मते संध्याकाळी आठ वाजता शॉर्ट सर्किट होण्याचे संकेत मिळताच त्यांनी वीज वितरण विभागाच्या अधिकाऱ्यांना तातडीने फोन करून माहिती दिली होती. मात्र त्यांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष करण्यात आल्याचा आरोप दुकानदारांनी केला आहे. दुकान बंद करून घरी गेल्यानंतरच रात्री आग लागल्याचे निदर्शनास आले. या घटनेमुळे वीज वितरण विभागाच्या निष्काळजीपणावर अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. प्रशासनाकडून या घटनेची चौकशी करण्यात येणार असून दोषी आढळल्यास संबंधितांवर कारवाई केली जाणार असल्याचे सांगण्यात आले आहे.
बडगुजर, माझ्या आग्रा रोडला बॅगचे शॉप आहे, सुनील बॅग कॉर्नर. हे एम एस सी वाल्यांना आठ वाजता फोन केला होता. शॉर्ट सर्किट लाईट कमी जास्त होत होती. त्यांना म्हणलं येतो येतो, त्यांनी आलेच नाही. मी शेवट नऊ साडेनऊ वाजेपर्यंत वाट बघितली तरी ते आले नाही. मी दुकान बंद करून चालू गेलो आणि दुकान जळलं. लाखो रुपयाचे नुकसान झालं माझ्या. दहा वीस लाख रुपयाचा माल जळून गेला आहे. एम एस माझ्याकडे रेकॉर्डिंग पण आहे. त्यांना फोन केला होता साहेबांना मी.
हाच किस्सा याच्या मागच्या वर्षी बी.
तो प्रकार आहे अतिशय दुर्दैवी असून एक सुनील भाऊ यांच्या बॅगचा व्यवसाय असल्याने ज्यावेळेस लाईट शॉर्ट सर्किट होत असताना सुनील भाऊ यांनी एम एस सी बोर्डाच्या अधिकाऱ्याला स्वतः फोन केला, परंतु हे मुजोर अधिकाऱ्यांनी कोणत्याही गोष्टीकडे लक्ष दिलेलं नाही. आता आजच्या दिवसभराची गोष्ट आहे की सुभाषनगर भागामध्ये लाईट गेली असताना त्या भागातील अभियंता यांनी फोन बंद करून ठेवलेला आहे. एवढं इमर्जन्सी कामात हे असं मुजोरपणा करता आणि भविष्यात दरवेळेस एम एस सी बोर्डाचा मुजोरपणा चालतो. भविष्यात यांना उद्या ज्या पद्धतीने यांच्यावर प्रकार घडलेला आहे आणि यांना स्वतः फोन लावून सुद्धा ते अधिकारी आले नाही. त्यांच्या जाब विचारण्यासाठी आम्ही उद्या स्वतः जाणार आहोत आणि एम एस सी बोर्डाकडं लोकांचा दृष्टिकोन पाहण्याचा अतिशय वाईट आहे. कोणत्याही प्रकारच्या ते सुविधा देत नाही. अतिप्रसंग झाल्यावर बी ते येत नाही, उशिरा येतात आणि त्यांच्यावर कारवाई होणं अत्यंत गरजेचे आहे. त्यासाठी आम्ही उद्या शिष्टमंडळ आम्ही तिथं जाणार आहोत. सुनील भाऊचं जे नुकसान झालंय, कारण की एकदम गरिबीतनं कष्टातनं वर आलेले आहेत. आज दोघं भावांचे पन्नास ते साठ लाखाचं माझ्या अंदाजे नुकसान झालेलं आहे. ही नुकसान त्यांच्यासाठी अतिशय मोठी आहे आणि परमेश्वर त्यांचे ते कष्ट करू आहेत, ते कष्टात तर कमवून घेतील, परंतु हे जे नुकसान झालेलं आहे ते अतिशय मोठ्या प्रमाणात आहे. परंतु ज्या गोष्टी घडल्या आहे त्याच्या पुढं आपलं काही चालत नाही आणि भविष्यात या गोष्टी करू नये म्हणून एम एस सी बोर्डाला विशेष करून त्या अधिकाऱ्यांना सांगण्यात येतं की तुम्ही या गोष्टीकडे बारकाईने लक्ष द्या. खालचे अधिकारी अतिशय मुजोर झालेले आहे, कुठेही लक्ष येत नाही, फोन बंद करून ठेवता. बस
भरपाई भरपाई करून द्यावं.
आमचे जेही नुकसान झालं त्याची भरपाई करण्यात यावी.
बरं का, ज्या पद्धतीने एम एस सी बोर्डाच्या अधिकाऱ्यांची आणि कर्मचाऱ्यांची जी वागणूक आहे त्यांना धारेवर धरल्याशिवाय राहणार नाही, त्यांच्यावर कारवाई होईल यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करू. या शहराचे आमदार आणि पालकमंत्री आदरणीय राहुल साहेब यांच्याकडे आम्ही शिष्टमंडळ घेऊन या गोष्टी पूर्णत्वात नेऊ.